Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, संतप्त नागरिकांचा शरद जातीर यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय कार्यालयात ठिय्या आंदोलन. सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. या भागात स्वच्छ पाण्याचा नियमित पुरवठा होत नसल्यामुळे गढूळ व ड्रेनेज मिश्रित पाणी पाईपलाईनद्वारे येत आहे, ज्यामुळे परिसरातील लहान मुलं, महिला व वृद्ध मोठ्या प्रमाणावर आजारी पडत आहेत. साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होत असून नागरिक आरोग्याच्या गंभीर संकटात सापडले आहेत. पुरेशा पाणीपुरवठ्याअभावी नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही. परिणामी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे पाणी वितरणाची वेळ वाढवावी व स्वच्छ पाणी तातडीने उपलब्ध करून द्यावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या पार्श्वभूमीवर दत्तनगर परिसर, स्वाध्याय केंद्र, साई श्याम अपार्टमेंट, अथर्व अपार्टमेंट, आनंद वाटिका, शांती सदन, साई संकुल, मारुती संकुल, बुद्धविहार, दातीरनगर, कारगिल चौक, भवानी माता मंदिर परिसर, माऊली चौक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान, पाण्याच्या टाकीसमोरचा परिसर अशा अनेक भागातील पाचशेपेक्षा जास्त नागरिकांनी सह्या केलेले निवेदन घेऊन सातपूर विभागीय मनपा कार्यालयात धडक दिली. दरम्यान प्रशासनाकडून अधिकारी अनुपस्थित असल्याने संतप्त महिलांनी व नागरिकांनी थेट अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले. काही वेळाने मनपा अधिकारी साहेबराव राऊत हे उपस्थित झाले. त्यांना नागरिकांनी संपूर्ण परिस्थिती समजावून सांगितली. यावेळी पाणीपुरवठा लवकरच सुरळीत करू असे आश्वासन त्यांनी दिले. या आंदोलनात शरद रामदास दातीर, शिवसेना शाखा प्रमुख अंबड, जिजाबाई दातीर, जयश्री खजुरे, अलका गोराडे, कैलास अहिरराव, भाग्यश्री ठाकरे, संतोष गांगुर्डे, सागर साबळे, सुरेश जाधव, राजेश थापा, वैशाली मगर, मीनाक्षी वेल्हाड, देवा मडवे, कल्पना मडवे, संतोष पांडे, रंजना जाधव, अंबिका यादव, चंदन सिंग, दीपाली मराठे, वंदना राठोड, धनराज चिल्ले, महेंद्र दोंदे, प्रसाद लोंढे, नलू भगत, उत्तम गाडवे, रोहित यादव, सुशील सिंग, पंकज सिंह, उज्ज्वला वाघ, विजय सोनवणे यांच्यासह शेकडो महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचे स्पष्ट म्हणणे आहे की धरणे काठोकाठ भरलेली नसता असतानाही मनपा पाणीपुरवठा करत नाही, हे निषेधार्ह आहे. अधिकाऱ्यांनी नागरिकांचा छळ थांबवावा व तातडीने सुरळीत पाणीपुरवठा करावा, अन्यथा मोठ्या जन आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.